जरांगे पाटील ही उपोषणाला बसलेले असताना गोदडीच्या आत काजू बदाम ठेवून खातात असा एका व्यक्तीनं आरोप केला पाटलांवर. आणि आता त्याच व्यक्तीनं काही एक पंधरा वीस दिवसापूर्वी आश्वासन दिलं, मी पण उपोषणाला बसणार आहे. आता बघ्याची संख्या वेगळीच असती, म्हणजे प्रेक्षक. त्यांनी कमेंटमध्ये विचारलं, तुम्ही खरंच उपोषणाला बसणार आहेत का? हो नक्कीच, मग खरंच बसणार आहे. पण हे आधी पण असंच आश्वासन खूप वेळा दिलं गेलं. पण विषय काय होतो माहिती आहे का, उपोषणाची तारीख जवळ आली की ती व्यक्ती आजारी पडते, आजारी पडते. आणि ह्या वेळेला पण काहीसं तसंच झालं. पंचवीस तारखेला जरांगे पाटलांचं इकडं उपोषणाला जरांगे पाटील बसले की मी पण इकडं उपोषणाला बसणार, नक्कीच बसणार, ह्या वेळेस मी फिक्सच बसणार. आणि विषय असा झाला, आज पंचवीस तारीख आहे आणि पंचवीस तारीख जवळ आली की एक दोन दिवसाखाली सांगितलं गेलं की मी आजारी आहे आणि काही लोकांनी मला उपोषणाला बसायला नको म्हणून सांगितलं. जरांगे पाटलांना पण स्वतः डॉक्टर सुद्धा उपोषण करू नका म्हणले होते तुमची. आणि हा दुसरा एक पॉइंट होता की बाबा दहा दहा पंधरा पंधरा दिवस उपाशी राहतो तरी पण त्याच्यात ताकद एवढी कुठून येते. तर अशा व्यक्तींना मी एकच सांगते, तुम्ही फक्त आश्वासनं देताय आणि तुम्ही आजारी का पडताय उपोषणाची तारीख जवळ आलीस तर आता तुमचं आश्वासन द्यायचं, आजारी का पडताय ही थोडं पुढं नंतर सांगते. आता आश्वासन का देताय तुम्ही, तर तुम्हाला माहिती आहे वरडून चिरकून बोंबलून आपण एवढा नरडं कोरडं करून सांगतोय तरी पण पब्लिक ही जनता जरांगे पाटलांच्या उपोषणाला का हजर होती? का तर आपल्याला ती उपोषण मोडकळीस आणायचंय, जरांगे पाटलांचं काम कुठलं सक्सेस नाही होऊ द्यायचं. मग त्यावेळेला जनतेला सगळ्याला धमकी द्यायची की मी पण उपोषणाला बसणार. बरं, आणि मग आजारी पडण्याचं एक कारण सांगते. तुम्हाला माहिती आहे की हे जे सोशल मीडियावरचं जे पब्लिक असतं कमेंट करणारं, वाघ म्हणा वाघीण म्हणा किंवा इतर खूप सुंदर आमकं टमकं टमकं कमेंट येणारं ही सोशल मीडियापुरतं मर्यादित असतं. पण उपोषणाला बसल्यानंतर तिथं स्वतः येऊन उभं राहणारं शंभर लोकांपैकी दहा लोकच असतात. त्यामुळं मग आता ह्यांच्या मनात भीती की समजा जरांगे पाटील आता तिकडं उपोषणाला बसले तर जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या ठिकाणी लाखावर गर्दी असते, लाखावर. पण वरडून वरडून सांगायचं की पहिलं जरांगे पाटलांच्या उपोषणाला गर्दी होत होती जरां, पण आत्ता नाही होणार, आत्ता नाही होणार. पण ही भीती जरांगे पाटलांना नाही, त्यांना बिलकुलच नाही. ते फक्त या म्हणून सांगतात.
पण आता ही जी आजारी पडणारी व्यक्ती आहे ना, उपोषणाचं आधी आश्वासन द्यायचं आणि उपोषणाची तारीख जवळ आली की आजारी आहे नको म्हणले कॅन्सल झालं म्हणून जी सांगणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला एक भीती आहे की बाबा पब्लिकच्या लक्षात एवढंच येईल की जर आपण उपोषणाला बसलो, आपण म्हणजे ती व्यक्ती जर उपोषणाला बसली तर उपोषणाच्या ठिकाणी पब्लिकच नाही जमा झालं तर मग काय करायचं? बसावं लागन माशा मारत दिवसभर दिवसभर. आणि पुन्हा जी समाजात नाचक्की होणार आहे त्याचं काय? आणि मग समाजाला कळणार की त्या व्यक्तीला किती सपोर्ट आहे कुणाचा, किंवा त्या व्यक्तीच्या मागं किती जनता आहे, किंवा त्या व्यक्तीनं जनतेसाठी काय काम केलेलं आहे ही कळायला नको. म्हणून काय विषय होतो की उपोषणाची तारीख फिक्स केली जाते, पण तारीख जवळ आली की उपोषण रद्द केलं जाते. ते हेच कारण आहे, हेच. आणि राहिला प्रश्न गोदडीत काजू बदाम खायचा. आधी तुम्ही उपोषणाला तरी बसा, ती गोदडीत काजू बदाम कारण. आणि हा, जरांगे पाटलांनी गोदडीत काजू बदाम खाल्लेलं कुणी बघितलं नाही किंवा खाल्लंही नाही, कारण खाल्लंच नाही तर बघल कसं. आणि तुम्हाला माहिती आहे ही मीडिया खूप बेकार आहे. असं जर जरांगे पाटलांनी काजू बदाम खाल्लेलं बघितलं असतं तर लगेच व्हिडिओ व्हायरल केले असते मीडियावाल्यांनी. आपण वडापाव प्रकरण बघितलेलं आहे की व्हायरल झालेलं, लगेच छोट्या छोट्या गोष्टी लगेच व्हायरल होतात. पण पाटलांनी कधीही खोटेपणा केलेला नाही. पण चला ठीक आहे, समाजाची दिशाभूल करण्यासाठी, समाजाला भरकवटलं जाण्यासाठी भरपूर काही आरोप केले जातात, काहीच हरकत नाही. पण तुम्ही काजू बदामच नाही, नारळ पाणी, शेप सगळं खावा गोदडीच्या आतून, पण आधी उपोषणाला तरी बसून दाखवा. कारण दम जिभेत आणि तोंडात नाही तर दम आपल्या शरीरात पण पाहिजे बरं का. तुमचं काम असं आहे की एखादा नेता नसतो का, एखादा पुढारी किंवा नेता, तर समजा तो नेता जर इलेक्शनला उभा राहिला तर तो नेता काय करतो, गावोगावी प्रचार घेतो. कशासाठी? मतदानासाठी. आणि मग प्रचार सभा असते ना गावोगावी, तर प्रचार सभेत गेल्यानंतर तो नेता जेव्हा स्टेजवर जातो भाषण करायला पब्लिक जमल्यानंतर, तो नेता आश्वासनं कसे देतो की मला फक्त तुम्ही मतदान करा, मला निवडून द्या, मी निवडून आलो की तुमच्या गावचे पक्के रस्ते करून देणार, घरोघरी पाण्याचे नळ करणार, तुमच्या घरोघरी लाईट आणणार, तुमचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार, अमकं करणार, तुम्हाला घरकुल मिळवून देणार, तुम्हाला शेतामध्ये मोफत हिरी बांधून देणार, अमकं करणार, टमकं करणार, इतके आश्वासनं देतो. आणि मग पब्लिकला वाटते की बाबा काय हरकत आहे, आपलं हित होत असेल तर आपण मतदान करून आपण देऊ एवढ्या वेळेस ह्यांना निवडून बघू. पण एकदा का तो नेता निवडून आला, त्या नेत्याच्या खाली खुर्ची आली की ती गोरगरीब पब्लिक पुन्हा त्या नेत्याला विसर पडतो. त्यांचे जे आश्वासनं दिलेले असते ते आश्वासनच राहून जातात, ते कधी पार पडत नाहीत. असं काम ह्या व्यक्तीचं आहे.
मी आंदोलनाला बसणार, मी आंदोलनाला बसणार. राजकारण म्हणजे ही जी राजकारणी लोक असतात ना आश्वासनं देणारे, तसं काम झालेलं आहे. मी आंदोलनाला बसणार आणि आंदोलनाची तारीख जवळ आली की माझ्या मागं पब्लिक येईल का नाही म्हणून भीती मनात खातील, आंदोलन कॅन्सल, सॉरी उपोषण कॅन्सल. वेळोवेळी आता याच्या आधी पण खूप वेळा की मी बसणार उपोषणाला, आता मी फिक्सच उपोषणाला बसणार, मी मोर्चा काढणार, मी उपोषणाला बसणार, आणि तारीख सांगायची आणि ती तारीख जवळ आली की मग फाटती. का तर पब्लिक जमणार नाही ना, कारण पब्लिकचे मन जिंकणं खूप कठीण असतं. त्याच्यासाठी सत्कर्म करावं लागतं, पब्लिकसाठी झटावं लागतं. उगाच मोबाईल पुढं बसवून भुंकून पब्लिक नाही जमा होत, ते कमेंटमध्येच जमा होतं पब्लिक, फक्त कमेंटमध्ये बरं का. आणि मग ती राहिला प्रश्न आश्वासनाचा, तर आश्वासनं एकदा जर समाजाच्या लक्षात आलं ना ही भामट भामटेपणा, फक्त आश्वासनं दिले जातात, तर मग कसं आहे तुम्हाला माहिती आहे ना, मोठ्या मोठ्या नेत्याला समाज पाडतो समाजाच्या लक्षात आल्यावर. तसं तुमचं काम एक दिवस होणार आहे, समाजाच्या लक्षात येणार आहे जनतेची केलेली दिशाभूल, आणि त्यावेळेला मग मात्र बरोबर. आणि राहिला प्रश्न पाटलांच्या उपोषणाला जायचं का नाही का, तर ते मराठा समाज बघेल की तुम्ही कशाला एवढा लोड. आणि हां, जरांगे पाटलांवर पहिलं फुलं उधळले जायचे डंपरनं, आता कोण हार पण घालत नाही. तुम्ही आधी उपोषणाला तरी बसा, बघू तुम्हाला कोण किती हार घालते. जरांगे पाटलांना आमच्यासारख्या मोगली मराठ्यांनी ना डंपरनं फुलं उधळले, तुम्हाला तर आम्ही तुमच्या शेजारी उपोषणाला तुम्ही बसा, तुमचं कौतुक करू आम्ही, तुमच्या शेजारी ना बगीचा बागा लावून रोज आणून हार घालू रोज. कसं असतं आमच्या गावाकडे एक म्हण आहे बरं का, काय म्हणतात ना, काय वाजल ती गाजत नाही, गरजल ती पडत नाही, अशी काहीतरी म्हण आहे. मी अर्धी निमी हां सॉरी, बोलल ती तोलत नाही आणि गरजल ती पडत नाही, असं आमच्या गावाकडं एक म्हण आहे. दुसरी एक आहे, भुंकणारं कुत्रं कधीच चावत नाही. त्या भुंकणाऱ्याच्या कुत्र्याच्या जर जवळ माणूस गेलं तर ती शिपूट घालून पळतं लगेच, ते फक्त भुंकतं पण चावत कधीच नाही. ही अशी आमच्या गावाकडं म्हण आहे. तर आश्वासनं देताना विचार करून तरी द्या की ते आश्वासन आपल्याला झेपेल का, आपण द्यायलोय. कारण एखाद्याला जर आपण एखादा शब्द दिला तर ते पाळणं खूप गरजेचं असतं. आपल्याला जर पाळणं होत नसेल तर ते शब्दच देऊ नका, कारण पब्लिक जमा व्हायला पब्लिकसाठी काहीतरी सत्कर्म करावं लागतं, चांगलं कार्य करावं लागतं. तसं आपण कुठल्याच कार्यात चांगलं नाही, त्यामुळं ना. आणि राहिला प्रश्न मी जे राजकारणाचं उदाहरण, तर बरोबर आहे, काही वेळा सांगण्यात आलं मी कुठल्या पक्षातलं नाही, मी कुठलं राजकारण करत नाही, काही नाही, आणि शेवटी तर सिद्ध करण्यात आलं हो आहे भाजपचं, आम्ही आहो भाजपचं.
मस्त आहे, मस्त आहे. शब्दात पलटी, लोकांच्या चारित्र्यावर डाग लावणं, ह्याला त्याला घाण शब्दात बोलणं, मस्त आहे. चालू राहू द्या कंटिन्यू आणि तुमचं उपोषण पण करा, आम्ही करू सपोर्ट. नाही, माझ्या सपोर्टची तशी तुमच्यासारख्या लोकांना गरज नाही म्हणा, मी स्वतःच सांगते, कारण उद्याचा व्हिडिओ आला तर त्यामध्ये तुमचे कदाचित शब्द असतील, तुझ्यासारख्या बाईच्या सपोर्टची आम्हाला गरज नाही. नाही, आम्ही करत बी नाही चुकीच्या माणसांना सपोर्ट. आम्हाला किती बदनाम करा, काही करा, आमचा सत्य मार्ग आम्ही पकडतोय, चुकीच्या लोकांच्या मागं आम्ही जातच नाही.